दिवाळी फराळातील सगळ्यांच्याच आवडीची ही चकली. पण चकली बनवताना बऱ्याचदा ती तेलकट होते, त्याला काटे येत नाहीत, त्यानंतर पाडताना चकली तुटते. पण ही आजची चकली बघा ना, प्रत्येक चकली मी तेलामध्ये अशी दाबतीये तरी सुद्धा ती पुन्हा तरंगून वर येते. याचाच अर्थ काय, तर आपली चकली अतिशय हलकी आणि पोकळ तयार झाली आहे. या चकल्या अगदी ना मस्त अशा खुसखुशीत तयार होतात आणि बघा मी टिश्यू पेपरवर ठेवल्यात तरी सुद्धा जास्तीचं तेल लागलेलं नाहीये. यासाठी महत्वाची असते ती म्हणजे चकली भाजणी. वजनी वाटी अचूक प्रमाणात ही भाजणी तयार करणार आहोत. बरोबरीने पिठाला उकड घेताना पाण्यामध्ये असा पदार्थ मिसळणार आहोत की ज्यामुळे चकली बघा अजिबात तेलकट होत नाही आणि अतिशय खुसखुशीत अशी तयार होते. या आवाजावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल, मी सहज हाताने चुरा केला तरी सुद्धा बघा माझ्या हाताला जरा सुद्धा तेल लागलेले नाहीये. अतिशय हलकी आणि बघा आतून अशी छान पोकळ ही चकली बनवून तयार होते. यासाठी आपण छोट्या छोट्या टिप्स आणि काही खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे तुमची चकली जरा सुद्धा तेलकट होणार नाही. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हे कप मेजरमेंटचं 1 कप आणि अर्धा कप असं घेतलेलं आहे. जर तुम्ही मोठ्या कपने घेतलं तर 2 किलो इतकी भाजणी होते आणि ह्या कप मेजरमेंटच्या अर्धा कपने घेतलं तर बरोबर 1 किलो अशी आपली भाजणी तयार होते. पण जर तुमच्याकडे कप मेजरमेंट नसेल तर अशी एखादी वाटी घ्यायची की ज्या वाटीने जरी आपण सगळी मापं घेतली तरी सुद्धा आपली अचूक 1 किलो या प्रमाणामध्ये भाजणी तयार होते. या कप मेजरमेंट मध्ये ना बरोबर 100 ग्रॅम धान्य मावतं. तर असं जर आपल्याला 1 किलोची करायची तर 100 ग्रॅमचं हे कप किंवा वाटी घ्यायची आहे. नाही तर मग असं 1 किलोचं जर भांड घेतलं तर बरोबर तुमची 10 किलोची भाजणी तयार होईल. तुम्ही असं छोट्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात, कितीही मोठ्या प्रमाणात याच वाटीने मोजून घेऊ शकता. आता सर्वप्रथम आपण तांदूळ पाहतोय. जुने जाडे रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. वाटीने पाहिले तर बरोबर 5 वाट्या आणि वजनाने पाहिलं तर बरोबर अर्धा किलो हे तांदूळ घेतले आहेत. आता चण्याची डाळ 300 ग्रॅम घ्यायची आणि वाटीने 3 वाट्या. उडदाची डाळ 1 वाटी आणि वजनाने 100 ग्रॅम ही उडदाची डाळ घेतलेली आहे. सेम मुगाची डाळ सुद्धा 1 वाटी, वजनी 100 ग्रॅम. साबुदाणे अर्धी वाटी 50 ग्रॅम. पोहे 1 वाटी बरोबर 50 ग्रॅम घेतलेले आहेत, कारण पोहे हलके असतात. त्यानंतर इथे आपण धने घेतलेले आहेत, हे सुद्धा 50 ग्रॅम 1 वाटी घेतलेले आहेत आणि साधारण 10 ग्रॅम म्हणजे 1 चमचा जिरे घेतलेत. आता आपल्या 3 वाटी इतकी चण्याची डाळ, 1 वाटी उडदाची, 1 वाटी मुगाची या 5 वाट्या डाळी होतात, म्हणूनच आपण बरोबर 5 वाट्या इतके तांदूळ घेतले असं प्रमाण लक्षात ठेवायचं. आता भाजणी भाजण्या अगोदर एखादं असं पेपर आणि त्यावर सुती कापड असं अंथरून ठेवायचं आणि मग आपल्याला जाड तळाची खोलगट अशी कढई घ्यायची आहे आणि हे असं लाकडी उलथनं घ्यायचं, म्हणजे भाजणी भाजताना टन टन असा जो कढईचा आवाज होतो तो होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला भाजणी भाजता येते. आता बघा तांदूळ असे मी मध्यम आचेवर हलका असा रंग बदलेपर्यंत आणि फुलेपर्यंत असे भाजून घेतले आणि तांदळाचा एखादा दाणा जर खाऊन पाहिला तर तो दाताखाली कडकन असा वाजला गेला तर याचा अर्थ आपली बरोबर तांदूळ भाजले गेलेत असं समजावं.
आता आपल्याला डाळ भाजायची आहे, तर डाळ सुद्धा आपल्याला हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवला तरीही चालेल. बघा, डाळीवर असे हलके डाग येईपर्यंत भाजायचं, फार रंग बदलू द्यायचा नाही. जर आपण जास्त रंग बदलू दिला किंवा खूप लालसर डाळ भाजली किंवा भाजणी अशी जास्त डार्क भाजली तर चकलीचा रंग काळपट येतो, चव कडसर येते, त्याचबरोबर चकलीचा तुकडा पडतो, चकली तेलकट होते. या पद्धतीने मी सगळ्या डाळी हलक्याशा डाग येईपर्यंत भाजून घेतल्यात. प्रत्येक डाळ आणि तांदूळ जेव्हा आपण भाजून घेतो त्यावेळेस ते ना जेव्हा आपण त्या कापडावर ठेवत आहोत तिथे ना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं, एकाच ठिकाणी ठेवायचं नाही. आता पोहे सुद्धा आपल्याला असेच भाजून घ्यायचे. थोडेसे ना पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. डाळींवर हलकेसे डाग आले पाहिजेत आणि पोहे भाजताना हे बघा असा हाताने चुरा झाला पाहिजे, असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक साहित्य भाजताना मी मोठा ते मध्यम गॅस ठेवला होता, हे लक्षात ठेवा. आता साबुदाणे बघा, हे असे लाया जशा फुटतात ना तसे असे फुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. साबुदाण्यामुळे ना चकली छान अशी कुरकुरीत होते, बरोबरीने पिठाला छान असं चिकटपणा येतो, पाडताना चकली तुटत नाही. आता आपले धने भाजायचे आहेत, तर धने भाजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी एखाद मिनिटामध्ये धने चांगले भाजले जातात. हलकासा सुवास आला की धने लगेच काढून घ्यायचे. आता गॅस मी बंद केलेला आहे. गॅस बंद केला आणि मग फक्त जिरे कढईत घातले, कारण कढई बरीचशी गरम आहे. सगळं धान्य आपण या पेपरवर आणि कापडावर असं काढून ठेवल्यामुळे बघा हा खाली जो आपला पेपर आहे ना तो बऱ्यापैकी ओला झाला आहे. कारण जेव्हा गरम वस्तू आपण ताटात काढून ठेवतो त्यावेळेस त्याला पुन्हा असा ओलसरपणा येतो आणि तोच ओलसरपणा पुन्हा आपल्या डाळीत मिसळायला नको म्हणूनच आपण ह्याला पेपरवर ठेवलं होतं. आता या सगळ्या डाळी आहेत ना, यातलं एक एक दाणा आपल्याला खाऊन पाहायचा आहे. जर डाळीचा दाणा अगदी दाताखाली कुरकुरीत लागला तर आपली भाजणी मग ही आपली खात्री पटते की आपण बरोबर ही भाजणी भाजली आहे. तर प्रत्येक दाणा असा खाऊन पाहायचा, म्हणजे खात्री झाली की मग आपल्याला हे सगळं धान्य असं एकत्रित करायचं आहे. तोवर आपल्याला एकत्रित करायचं नाही, म्हणून मी सगळं धान्य वेगवेगळं ठेवलं होतं. आता आपल्याला ही गिरणीतून सगळी भाजणी दळून आणायची आहे, पण त्यापूर्वी मी तुम्हाला याचं वजन दाखवते. आपली ना ही बरोबर 1 किलो या प्रमाणामध्ये ही भाजणी बनवून तयार झालेली आहे. ही चकलीची भाजणी मी आता नुकताच घेतलेल्या या सॉफ्टवेलच्या मल्टीग्रेन आटा चक्कीमध्ये दळणार आहे, कारण ही चक्की ना मला बरीचशी आवडली आणि खूप छान अशी चक्की काम करते. तर किंचित कोर्स असं टेक्स्चर दळायचं असल्यामुळे मी थोडंसं जाडसरच दळून घेणार आहे की ज्यामुळे चकलीला काटा छान येतो. आणि जर तुम्हाला सुद्धा ही चक्की घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स आणि लिंक दिलेली आहे. आता आपण या कप मेजरमेंट प्रमाणे ही भाजणी मोजून घेणार आहोत. वजनी आणि वाटी दोन्हीही दाखवत आहे. कपाने पाहिलं तर 1 कप आणि वजनी पाहिलं ना तर बरोबर आपलं 125 ग्रॅम ही भाजणी घेतलेली आहे. तर या प्रमाणामध्ये अशी हलकीशी भरून घ्यायची, फार घट्ट दाब देऊन भरून घ्यायचं नाही. तर बरोबर 2 कप म्हणजे 250 ग्रॅम म्हणजे मी पाव किलो ही भाजणी घेतलेली आहे. आता या पोहे खायच्या चमच्याने बरोबर 1 चमचा मी यामध्ये मीठ घालणार आहे. मी तुम्हाला इथे चकलीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते दाखवतीये, म्हणून ना सगळे मसाले या पिठामध्येच घालून घेणार आहे. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. अगदी छोटा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. सगळ्याचं प्रमाण 1 किलोच्या अचूक प्रमाणात प्रीमिक्सचं प्रमाण सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. पाव चमचा हिंग घालायचं आणि 1 चमचा ना मोठा चमचा भरून हे असं हातावर चोळून यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हे आपलं चकली भाजणीचं प्रीमिक्स बनवून तयार झालं आहे. तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही पॅकेट बनवून ना पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो या प्रमाणामध्ये चकली भाजणी किंवा चकलीचं हे प्रीमिक्स असं बनवू शकता. मसाले नाही घातलं तर तुमची चकली भाजणी आणि मसाले घातले तर तुमचं ते प्रीमिक्स बनवून तयार होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चकलीला उकड घेताना पाणी किती घ्यायचं, तर पाऊण कपाला सुद्धा थोडं कमीच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा कपापेक्षा किंचित वर आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाऊण कपापेक्षा कमी घ्यायचं. 1 कप पिठासाठी अर्धा कपापेक्षा किंचित वर पाणी घ्यायचं आहे. आपण 2 कप भाजणी घेतली म्हणून 2 वेळा अर्धा कपापेक्षा थोडं थोडं जास्त पाणी घेतलेलं आहे. आता आपण इथे सगळे प्रीमिक्समध्ये मसाले घातलेत म्हणून या पाण्यामध्ये मी काहीही मसाले घातले नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे काय असेल तर लोणी. 1 टेबलस्पून 1 कपासाठी आपल्याला लोणी घालायचं आहे. आणि या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर 1 चमचा पण असं वरपर्यंत अगदी शिगोशिग म्हणतात ना तसं भरून आपल्याला या पोहे खायच्या चमच्याने असं भरून घ्यायचंय. बघा, असा पूर्ण चमचा भरून घ्यायचा. आणि या लोण्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर बरोबर 9 ते 10 ग्रॅम आहे. तर मी 2 कप पीठ घेतलं होतं म्हणून 2 टेबलस्पून इतकं यामध्ये लोणी घातलेलं आहे किंवा बरोबर 18 ग्रॅम इतकं मी लोणी घातलेलं आहे. आता जर तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्ही याच प्रमाणामध्ये अमूल बटर वापरलं ना तरीही चालेल. आणि जर तुम्हाला तेल वापरायचं असेल तर मात्र 1 कप चकली भाजणीसाठी या पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेल हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पण लोणी घालून पहा, अतिशय छान चव येते. आता पाण्याला बघा चांगली अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला ना गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. उकळी बघाल तुम्ही पाण्याकडे तर पूर्ण शांत झाली की मग आपल्याला यामध्ये हे प्रीमिक्स ओतून घ्यायचं आहे. आपण ना प्रीमिक्समध्ये सगळे मसाले घातले होते म्हणून मी पाण्यामध्ये कुठलेही मसाले घातले नाहीत. पण जर तुम्ही नुसतं पीठ म्हणजे भाजणी वापरणार असाल तर सगळे मसाले, जे मसाले मी पिठामध्ये मिसळले ना त्याच प्रमाणात सगळे मसाले, मीठ सगळं तुम्ही या पाण्यामध्ये मिसळू शकता. आता हे भराभर असं मी गॅस बंद केलेला आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे. लगेच यावर ना झाकण ठेवायचं. पण झाकण किती वेळ ठेवायचं? फक्त 2 मिनिटं आपल्याला यावर झाकण ठेवायचंय. फार वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर चकलीची उकड खूप मौसूद होते आणि चकली तेलकट होण्यास किंवा मऊ होण्यास ना चकलीला हीच कारणं फार कारणीभूत ठरतात.
आता बघा, आपण ज्या पद्धतीने उकड घेतली त्या पद्धतीने जरा सुद्धा कढईला ना पीठ चिकटत नाही आणि अजिबात वाया जात नाही. आता ही चकलीची भाजणी थोडीशी कोमट आहे, लगेच मी मळून घेणार आहे. मळताना शक्यतोवर पाण्याचा वापर करायचा नाही, हे पीठ घट्टसरच ठेवायचं, म्हणजे चकलीला काटा छान येतो आणि चकली अजिबात तेलकट होत नाही. फक्त उकड बघा आपल्याला चांगली अशी ना, जसं आपण भाकरीचं पीठ कसं मळून मळून घेतो आणि मग त्यामध्ये लवचिकता येते, त्या पद्धतीने अगदी चांगलं असं मळून मळून घ्यायचं आहे की जेणेकरून चकली पाडताना जरा सुद्धा तुटत नाही. बघा, अगदी छान आपली ही उकड बनवून तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला थोडासा फरक दाखवते की जर मळून मळून घेतल्यानंतर कसा फरक जाणवतो. बघा, अगदी छान हे पीठ आपलं तयार झालेलं आहे, याला क्रॅक्स नाहीत आणि हे जे मळलं नाहीये त्याला बघा किती असे तडा गेलेले आहेत. याचाच अर्थ काय, तर असं छान पीठ मळून घेणं फार गरजेचं आहे, म्हणजे चकली पाडताना जरा सुद्धा तुटत नाही. आता या सोऱ्यामध्ये ही आपली चकलीची प्लेट घालून घ्यायची आणि मग हा सोऱ्या असा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आतून तेल वगैरे लावण्याची काहीही गरज नाहीये. आता एखाद्या अशा ताटामध्ये किंवा तुम्हाला छोट्या छोट्या बटर पेपरवर जर किंवा अशा साध्या पेपरवर जरी चकली पाडता येत असेल तर तशी पाडा, किंवा अशी ताटामध्ये पाडलीत ना तरीही चालेल, किंवा अगदी छोटे छोटे ज्या प्लेट्स असतात ना त्यांच्या मागच्या बाजूला सुद्धा तुम्ही ह्या अशा चकल्या पाडून घेऊ शकता, म्हणजे ना त्या उचलायला सोयीच्या जातात. म्हणजे तुम्ही नवशिके असाल तर त्या पद्धतीने करू शकता, किंवा मग अशा ताटात सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या. बघा, एकही चकली पाडताना तुटली नाही आणि बघा याला काटा काय सुरेख आलेला आहे. अतिशय छान चकल्या झाल्या आहेत. आता तेल ना मोठ्या आचेवर चांगलं असं गरम करून घ्यायचं, मग गॅसची आच मोठा ते मध्यम करायचा. छोटासा तुकडा टाकला तर बघा तो करपला नाही आणि त्याला भरपूर असे बुलबुले आले होते. याचाच अर्थ आपलं तेल अगदी व्यवस्थित तापलं आहे. तेल जर कमी तापलेलं असेल किंवा थोडंसं जरी कोमट असेल तरी त्याच्यामध्ये जर आपल्या चकल्या टाकल्या तर त्या हमखास विरघळतात, बरोबरीने तेलकट होतात. त्यामुळे तेल चांगलं गरम अगदी कडकडीत असावं आणि त्यानंतर गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचं. मी पुन्हा पुन्हा आठवण करतेय, मग अगदी लहान आचेवर चकल्या तळायचे नाही, मोठा ते मध्यम ठेवायचा. आणि सुरुवातीला भरपूर असे बुडबुडे येतात, ते थोडेसे सेट झाले की मग चकली उलटवून घ्यायची आहे. अशी चांगली उलट पालट करून आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. बघा, प्रत्येक चकली मी तेलात ना अशी दाबते तरी सुद्धा ना ती पुन्हा अशी तणगून वर येते. आणि तुम्ही बघाल तर आता ना बुडबुडे अगदीच कमी झालेले आहेत. बघा, चकली अगदी मस्त तरंगतीये, म्हणजे ती हलकी आणि पोकळ तयार झाली आहे. सगळ्या चकल्या अशा चांगल्या तेल निथळून काढून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या टिश्यू पेपरवर या पद्धतीने अशा उभ्या करून ठेवायच्या, म्हणजे जास्तीचं सगळं तेल निथळून जातं. आता बघा, या चकल्या जरा सुद्धा तेलकट झालं नाही आणि टिश्यू पेपरला कुठेही तेल लागलं नाहीये. आता या दुसरा बॅच तळताना सुद्धा गॅसची आच आपल्याला मोठा ते मध्यमच ठेवायचा आहे. गॅस अजिबात लहान मोठा करायचा नाही. बघा, प्रत्येक चकली तेलामध्ये टाकल्यानंतर पुन्हा तणगून वर येतेय आणि याचे बुडबुडे असे अगदी कमी होईपर्यंत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. गॅसची आच लहान मोठा करायचा नाही. लहान मोठा केला, तेलाचं टेम्परेचर कमी जास्त झालं की चकली हमखास तेलकट होते.
किंवा मग त्या आतून व्यवस्थित तळल्या जात नाहीत. त्यामुळे एकसारख्या आचेवर अशा चांगल्या तळून घ्यायच्या. प्रत्येक चकलीचा घाणा बघा मी तळल्यानंतर असा वेगळा वेगळा ठेवला आहे. हे असं केल्यामुळे जर एखादा जरी घाणा व्यवस्थित तळला गेला नसेल तर तो आपल्याला पुन्हा तळता येतो आणि जर एखादी जरी चकली आपली जर व्यवस्थित तळली गेली नसेल तर बाकीच्या चकल्या सुद्धा डब्यात ठेवल्यानंतर त्या मऊ पडतात. तुम्ही बघितलं असेल की जरा सुद्धा ना आपली चकली तेलकट झाली नाहीये, टिश्यू पेपरला जास्तीचं तेल लागलं नाहीये आणि अगदी कोरडी अशी चकली तयार झाली आहे. या चकलीला काटा बघा ना काय सुरेख आलेला आहे, अतिशय मस्त काटेदार, अजिबात तेलकट न होणारी ही आपली चकली तयार झालेली आहे. या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच येईल मी सहज हाताने याचा चुरा करतेय, इतकी छान खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. आणि बघा ना इतका चुरा केला ना तरी सुद्धा बोटाला जरा सुद्धा तेल लागलेलं नाहीये. अशी ही चकली तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्की करून बघा. आतूनही बघा मस्त अशी छान पोकळ आपली चकली बनवून तयार होते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेलं वजनी वाटी हे प्रमाण उपयोगी वाटलं असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्की कळवा. चकलीबद्दलच्या काहीही शंका असतील तर कमेंट करून जरूर विचारा. तुमची चकली कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.